माझे नाव गणपतराव बापूराव फुगले. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. एक दिवशी शाळेत गेलो आणि पुस्तक घेऊन व्यायाम करायला लागलो. तेवढ्यात काय बघता, तिकून आली सर. सर म्हणाले, ए गंप्या, काय करतो? मी म्हणालो, व्यायाम करतो. सर म्हणले, तुझ्या बापाने केलेला का शाळेत व्यायाम? मी काय नाही बोलता आले न जवळ, धरलं मोगा चांड, नेलं कोपऱ्यात. इतकं हाणलं, इतकं हाणलं, पण हा गंप्याला पक्का लल्लोच नाही, निस्ता कल्लो. मी घेतलं दप्तर.
थोडंसं पुढं, थोडंसं पुढं. हां, बोल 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 बोल.
मी घेतलं दप्तर, गेलो पळत गेटच्या बाहेर. तिकडे सकाराम पारावडीतच पारावर बिळावडीत बसला होता. सकाराम म्हणाला, ए गंप्या, ए बिळी ओढायला. मी गेलो सकाराम जवळ, घेतली बिळी, लावली तोंडाला. तेवढ्यात काय बघता, मागून धाडकन लात बसली, तोंडावर पडलो. तेवढं माग ओढून बघतो तर काय, गावचे सरपंच. गावचे सरपंच म्हणाले, तू काय शाळा सोडून काय वेळावडीत बसला काय? मग आले ना जवळ, धरलं बोगाच्याड, नेलं कोपऱ्यात. इतकं हाणलं, इतकं हाणलं, पण हा गंप्याला पक्का लल्लोच नाही, निस्ता कल्लो. आता ठरलं, आता मुंबईला जाऊ. मी गेलो कडेला, बसलोय बसलोय एसटीत. थोडी एसटी पुढे गेली, कंडक्टर आला तिकीट तिकीट म्हणत. कंडक्टर म्हणाले, "ए पोरा, पैसे आहेत का?" मी म्हणालो, नाही. कंडक्टर आला ना जवळ, धरलं मोगाचेड, नेलं कोपऱ्यात. इतकं हाणलं, इतकं हाणलं, पण हा गंप्याला पक्का लल्लोच नाही, निस्ता कल्लो. कसं बस पोहोचलो मुंबईत. बघतात का, इकडं माणसं, इकडं माणसं, माणसंच माणसं. आता आता म्हणलं, आता कोणाला तरी पत्ता विचारू. मला दिसली एक लांब केसावाली पोरगी. तिला म्हणाले, "ए पोरे." मांग वळून बघते तर काय, मिश्या. तर म्हणाल, ए तुला काय पोरगी दिसलो काय? त्याचा मी काय नाही बोलता आला ना जवळ, धरलं मोगाचेड, नेलं कोपऱ्यात. इतकं आणलं, इतकं आणलं, पण हा गंप्या लय पक्का, लल्लोच नाही, निस्ता करलं. तर थोडं रस्त्यावर चलत चलत थोडं पुढे गेलो, तिथे एक मोठा पोस्टर लागला होता, तिच्यावर नाव होतं प्रेम रोग. आता लय रोग बघितले, आता ह्यो कोणता नवीनच रोग आहे, आपण जाऊन बघितला पाहिजे. आत गेलो आणि बघता तर काय, एका पोरीच्या मागे चार गुंडे लागले होते. आपण पोरीची इज्जत वाचू, मग आपल्याला बक्षीस मिळतंय. म्या काढली पायातली चप्पल, भरकन हाणली, खडकन आवाज झाला. तुम्हाला काय सांगू, गुंडे गेले तर गेले, पण ती पोरगी गायब झाली. मग तसे टकला माणूस आला, तो म्हणाला, कोणी हाणली रे चप्पल? मला वाटलं आपण पोरीची इज्जत वाचली, आपल्याला बक्षीस मिळतंय. म्या केला हातवर, म्या मारली. आणि तसं मी काही नाही बोलता, आले ना जवळ, धरलं मग चॅड, नेलं कोपऱ्यात. इतकं आणलं, इतकं आणलं, पण हा गंप्या लय पक्का, लल्लोच रा, निस्ता कल्ल. आता म्हणलं आपलं नाही, मी सकाळपासून मार खाऊन खाऊन लय भूक लागली होती. मी गेलो हॉटेलमध्ये, त्या मालकाला म्हणालो, "ए, मला जेवायला दे." मग मालक म्हणाला, काम कर, मग मी तुला खायला देतो. मग मी गेलो किचन मध्ये, त्या किचनवरच्या माणसांनी हातावर बशी, बशीवर केप, हातावर बशी, बशीवर केप, गेलं न डोक्याच्या वर. मी गेलो डुलत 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 एका टेबलाला धडकलो, चहा फुटली, बशा सांडल्या. तसा मालक ओरडला, धर याला. आले ना जवळ, धरलं मोगा चॅड, नेलं कोपऱ्यात. इतकं आणलं, इतकं आणलं, पण हा गंप्या लय पक्का, लल्लोच ना, निस्ता कल्लो. आता म्हणलं आपलं इथं काही जुळत नाही, आता गावाकडे जाऊ. मी गेलो गावाकड आणि सखाराम पारावर बिड्या चोळीत बसला होता. सखाराम म्हणाला, ए गंप्या, ए बिडी वडायला. मी म्हणालो, आता बिडी फिडी काही नाही, आता शाळा शिकायची, मोठं व्हायचं, नोकरी लागायचं, साहेब व्हायचं.
तसा सखाराम ओरडला, सर आले, सर आले. मी म्हणलो, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत?
सर आले रे, सर आले.
हां, पुढं पुढं बोल.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आता गेलं पाहिजे, नाही तर धरतेन गच्या नेतेन कोपऱ्यात. आता गेलं पाहिजे. मी गेलो दप्तर घेऊन.
हां.